मरण म्हणजे तुम्हाला एवढं सामान्य समजता का? म्हणून कधी जर एखादा मरणारा पुरुष असला ना, जाऊन बघा, मुलगी विचारते बाबा मला ओळखलं का? ज्या मुलीला जन्म दिलेला असतो मुलगी विचारते, कन्फर्म करते, मला ओळखलं का? आणि त्याला ऐकू जात कान कमी झालेला आहेत, डोळे उघडे, दिसणं बंद झालेले आहेत, असं मरण येतं. ज्ञानोबारायांची याच्यावर सुद्धा खूप गोड ओव्या आहेत. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडत हा, खूप सुंदर आहे. मरण येता नाही म्हटलेले आहेत. आपण लोकांच्या अंत्ययात्रेत सामील होणं हा आपला अपमान आहे. सगळ्यांनी आपल्या जेवढे प्रेम करणारी माणसं आहेत ना, त्याच्या अगोदर आपण गेलं पाहिजे. त्याच्या हे मिळत नाही महाराज असं मरण. तुम्हाला मी जरी प्रवचनात बोलत असलो, तुम्हाला वाटलं मरावं, केलं काय मरण्यासाठी तुम्ही? कुठली तपश्चर्या केली, कुठलं ज्ञान कमवलं? साधूचं जीवन हे तर ठीक आहे इथपर्यंत. आम्ही ज्या संस्थेत शिकलोय त्यांचं जीवन पहा, जोग महाराजांचं जीवन. शेवटचा टप्पा त्यांचा ससून हॉस्पिटलमध्ये होता. दहा पंधरा दिवस ससून हॉस्पिटल लागले आणि त्यांना लक्षात आलं, त्यांनी मामासाहेबांना बोलवलं, तांगा आण म्हणे, बस झाला आता हॉस्पिटल. मरायचे ना, शरीर सोडायचंय ना, माऊलीच्या एरियातच शरीर सोडणार मी, याला संत म्हणतात. याला जे याच्यासाठी पुण्य करावं लागतं बरं का, नुसतं टाळ्या वाजवून जमत नाही. टाळ्या वाजवून हा वक्तृत्वाचा गौरव जरी असला तरी मी त्या गौरवासाठी सांगत नाही सिद्धांत. तुमचं मरण दुरुस्त व्हावं हा ज्ञानेश्वरीतला आठवा अध्याय. मूळ मुद्दा विसरू नका. हे काही आपण ज्ञानोबारायांची सेवा करतोय, टाळ्या वाजल्याच पाहिजे म्हणून मला प्रसन्नता होईल असं नाही काही, फक्त वाजल्यामुळे तुम्हाला समजलं एवढाच अर्थ आहे. पण जिथं जिथं मी चांगलं बोललोय तिथं तुम्ही वाजवले नाहीत, त्यावेळेस तुमचा अधिकार मला पण लक्षात येतो. इथपर्यंतच यांची धाव आहे. रोज प्रार्थना करा मृत्यू यावा आपल्या म्हणण्याप्रमाणे. किती दिवस कीर्तन केलं पाहिजे? ज्ञानोबाने लिहून ठेवले मर्यादा. आता काही काही कीर्तनकार उभं राहता येत नाही, बोलता येत नाही, तोत्रे शब्द येतात, पण तो मान सुटत नाही महाराज. मी दोन तीन कीर्तनकाराला म्हटलं, अरे बस कर ना, कशाला बस झालं. नाही नाही, शेवटपर्यंत देह जावो अथवा अरे पण तो रा गेलेलाच आहे तो, राहो कुठं म्हणतोस त्याला. ज्ञानोबारायांनी हे सांगून ठेवलेले आहेत, मुकत्वा आधी वाचा वाहे सुभा. जेवढे बोलायचे हौस आहे ना, बोलून घे. आवाज कंपन होण्याच्या अगोदर, शब्द तोत्रे येण्याच्या अगोदर बोलून घे आणि नंतर बोलण्याचा आठव आणि मग जीवन सुखी जग. मुकत्वाधी वाचा वाहे सुभाषित. भारत पाहायचंय ना, हातपाय चांगले असताना बघ. उग केदारनाथला बद्रीनाथला जात असताना दुस चार माणसाच्या खांद्यावर जिवंतपणी जाणं चांगलं वाटतं का ते? तुम्ही गेलात कधी? बघा तुम्ही, ते श्रीमंत लोक असतात ना, त्यांना चालता तर येत नाही, पोत असतं मैद्याचं, आणि मग ते चार जणांची ती बसण्याची हे करतात, चार जण त्यांना उचलतात आणि मग ते यमुनोत्रीला केदारनाथला नेतात. खुश होतात बिचारे, पैसा दिया आहे. अरे काय आहे? जेव्हा हातपाय चांगले होते तेव्हा गेला नाही, आणि हे विनाकारण जीवनामध्ये गेलात तुम्ही. शब्द समजून घ्या काय बोललो तुम्हाला. हे ज्ञानोबारायांनी मर्यादा दिल्या जगण्याच्या. हात पाय शरीर सगळं वेळेच्या आत थांबवलं पाहिजे आणि आपण मरणाची वाट पाहिले तो दिवस भाग्याचा आहे. सगळं संपलं, हे कधी यायचं असेल ते. हाच तर अभंग आहे मगाशी सांगितलेला. शेवटचा दिस आता निश्चिंतीने विसावा पावलो. सगळं संपलं, ज्ञान परिपक्व झालं, साक्षात्कार झाला, अभंग मुखातून बाहेर पडले, आता निश्चिंताने विसावा पावलो. आणि जे नंतरचं जीवन आहे ना, विसावा पावलो, खरं त्याच्यामध्ये जगणे, बोलण्यात गोडवा तयार होतो, वाणीमध्ये सामर्थ्य येतं, अंतःकरण भरलेलं असल्यामुळं शब्द भरभरून निघतात आणि ते खरं जीवन आहे महाराज. मुकत्वादी वाचा वाय. आणि त्याला ज्या दिवशी वाटलं ना, एका क्षणात शरीर सोडतात, तडफडत राहावं लागत नाहीत. हे ज्ञानोबारायांच्या ओव्या आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात झाकली घटीचा दिवा. आणि शब्द सुद्धा इतके सुंदर आहेत याचे. जुन्या काळातला दृष्टांत आहे ज्ञानोबारायांच्या काळातला. दिवा जुन्या काळात फुंकत नव्हते बरं का, त्याच्यावर टोपलं ठेवत होते. दिवा आहेत विजवायचा नाहीत म्हणून टोपलं ठेवलं की आतल्या दिवा विजला जातो. तो कधी विजला हे मागच्या लोकांना कळत नाही. आणि ज्ञानोबाराय तो दृष्टांत देतात, झाकले घटीचा दिवा नेनो काय झाला केदवा, या रीती जो पांडवा देह ठेवी.
या रीती जो पांडवा देह ठेवे. रघुवंशाची पद्धत आहे, ज्यांचं सांगितलं ना मी तुम्हाला आत्ता चरित्र, त्यांची पद्धत आहे. शैशवे व्यस्त विद्यानाम, पंचवीस वर्षापर्यंत अभ्यास केलाच पाहिजे. पंचवीस वर्षांनी आपली संतती वाढवली पाहिजे. पन्नास यौवने विषयेषणाम वार्धक्ये मुनिवृत्तीनाम, पन्नास नंतर तुमचं मन संसारातून काढायला शिका. नाही काढलं तर पोरग हकलतील आपोआप, घे बाबा तू सांभाळ, तुमचंच आहे. काय काही माणसं फार चांगले, मेल्यानंतर तुझंच आहे ना, तो म्हणतो जिवंतपणात कामाला येत नाही, तरुणपणात कामाला येत नाही, मेल्यानंतर काय करायचं, मी पण म्हातारा होईल. नाही, शब्द फार सुंदर आहे. पन्नास नंतर वार्धक्ये मुनिवृत्ती नाम. आणि हरिद्वार जो शब्द ऐकता ना तुम्ही, गंगा, ते खरं शरीर सोडण्याचं ठिकाण आहे. माझ्या गुरुजींच्या जीवनातला प्रसंग आहे. आमचे स्वामीजी कधीही दिवाळीच्या वेळेस जात नव्हते, मुंबईला राहत होते. महामंडलेश्वर स्वामी काशीकानंदजी महाराज त्यांच्याकडे न्यायाचार्य झालेत, त्यांचा दृष्टांत आहे हा सहा वर्षापूर्वीचा. मुंबईमध्ये खूप मोठा आश्रम आहे त्यांचा, आनंदवन आश्रम. अचानक त्यांनी हरिद्वारला आश्रम विकत घेतला आणि मी त्यांना थोडंसं बोललो की महाराज आपला आश्रम मुंबईतला तसाच ठेवला नाही, तुम्ही हरिद्वारला आश्रम घेतला. तसं नाही म्हणे, जीवन जगत असताना संन्याशाने कुठेही जीवन जगावं, पण मरणम जान्हवी तीरे, स्वामीजींचं वाक्य आहे आमच्या, शरीर गंगा तीरावर सोडलं पाहिजे. आणि कोणाच्या तरी आश्रमात मुक्काम करण्यापेक्षा शरीर सोडण्यासाठी जागा विकत घेतली, त्यांचे आम्ही शिष्य आहोत. आणि बरोबर दिवाळीच्या वेळेस कधीच जात नव्हते स्वामीजी थंडीच्या दिवसामध्ये हरिद्वारला. दिवाळीच्या वेळेस दोन दिवस अगोदर त्यांना वाटलं आणि तीन दिवस तिथे घेतले. रोज गंगा स्तोत्र म्हणत होते संध्याकाळच्या वेळेस आणि रोज गंगेची पूजा. आणि जवळ असणाऱ्या शिष्यांना सांगितलं हे शरीर इथंच जाणार आहेत. आणि तिसऱ्या दिवशी शरीर गंगेच्या किनाऱ्यावर सोडलं. याला म्हणतात जीवन. मरणम जान्हवी तिरे, शरीर आपल्या ताब्यात पाहिजे जीवन, याला पुण्य लागतं महाराज.
आणि त्याचंही वर्णन आले ज्ञानोबारायांना. नवसे होती इतरे निधनी माझ्या. <clears throat> शेजारी शेजारी घरं असतात ना खेडेगावामध्ये, तर लवकर म्हाताऱ्याला मरण येत नाही, रात्रभर खोकते ते कफ. आणि त्याचे शेजारचे लोक प्रार्थना करतात देवाला नवस करावं. घरातले करतात हे नवल नाही बरं का, त्याचा आवाज शेजारच्या घरामध्ये जातो त्यांची झोप खराब होते. नवसीये होती, नवस करणारे होतात इतरे निधनी माझ्या, मी मरावं म्हणून इतर लोक नवस करतात, हे जीवन पाप्याचं आहे. असं जीवन आपल्या वाट्याला आलं नाही पाहिजे. हे हा आठवा अध्याय. आणि म्हणून जगावं कसं हा जो प्रश्न आहे, आतून भरलेलं जीवन पाहिजे आणि मरावं कसं, पुण्यकर्म केलेलं पाहिजे. साधू आतून भरलेले असतात आणि बाहेरून शरीर सोडायला तयार असतात. हसता हसता ज्ञानोबाराय म्हणतायत पंढरपूरमध्ये मला समाधी घ्यायची. आणि इतका हसणारा संत समुदाय वयाच्या बावीसव्या वर्षी पृथ्वीवरची पहिली घटना आहे बरं. इतर सगळे जे गेलेले आहेत भगवान शंकराचार्य सहित बत्तीस, विवेकानंद एकोणचाळीस, जगद्गुरु तुकोबाराय बेचाळीस आणि छत्रपती शिवाजी महाराज बावन्न. संपूर्ण कार्य संपलं. अजरामर जीवन, किती वर्ष मिळालं जीवन हे महत्वाचं नाही, काय केलं जीवनामध्ये, किती मोठं काम केलं त्याच्यावर अजरामरपणा आहे महाराज. नाही तर नव्याण्णव झाले की म्हणतात एक इंजेक्शन द्या, शतक काढायचे. असलं जीवन नको, काहीच नाही, चालता येत नाही, काही नाही काही नाही, पण शतक काढायची फार हौस. हे जीवन नकोय जीवनामध्ये. हे ही ज्ञानेश्वरी, हा आठवा अध्याय आहे. आणि इथे तुम्हाला श्रद्धेशिवाय पर्याय नाही. <clears throat> तुम्ही चैतन्यवान आहात. ईश्वराला नका मानू, देवाला आणि धर्माला नका मानू, तुमच्या जिवंतपणाला तरी तुम्ही मानाल की नाही? तुमच्या आतल्या चैतन्याला तुम्हाला मानाल का नाही? ही ज्ञानेश्वरी. आणि आतला जो चैतन्ययुक्त प्रवाह आहे, जीव आहेत, त्याला मुक्ततेचा श्वास आला पाहिजे. त्याला शारीरिक जीवन देऊन उपयोगाचं नाही. म्हणून शरीर जाणारच एक रसायनयुक्त आहे. आजपर्यंत एकही माणूस म्हणला नाही की माझं शरीर चांगलं आहे.
काही ना काहीतरी तक्रारच आहेत. जे गोरे त्यांना सुद्धा वाटतं अजून गोरं असावं. काळ्यांचा तर विषयच नाही, सावळ्यांचा तर प्रश्नच नाही. पण जे गोरे आहेत जराशी जरी सुरकुती आली की इंजेक्शन घेणार चेहऱ्यावर. काय काळ निघालाय बघा ना. गेले केस बिचारे, आता जाणारच ना ते. तू जाणार आहे म्हणलं तर केस कसे थांबतील? त्यांनी अगोदर गेलेच पाहिजे ना ते. नाही सहन नाही होत, काही ना काहीतरी कुटाणा करतील, नाही सहन होत. शरीर रसायनयुक्त आहेत, कमी जास्त रसायन होणार, भगवान श्री ज्ञानोबाराय म्हणतात. आणि कोणताही व्यक्ती जगातला आपल्या शरीरावर संतुष्ट नाही, काही ना काहीतरी तक्रार त्याची असते. तो किती जरी चांगला असला तरी जवळ जाऊन विचारा काय तक्रार आहे, काय नाही आता बसवत नाही जरा, तक्रार आहे. तरुण पोरांची तक्रार आहेत, असे दंड पाहिजेत. व्यायाम न करता पिझ्झा बर्गर खाऊन असे दंड नाही का, दंड द्यायला पाहिजे यांना. आणि ज्यांचं दंड आलेले आहेत ते वॉचमॅन आहेत, शरीर चांगलं आहेत, मजबूत आहेत, पैसाच नाही जवळ, मग ते नोकरी करतायत. कशा करता नोकरी करतायत ते? शरीर चांग, तक्रार, माझा मुद्दा समजून घ्या, तक्रार आहेत आणि ती तक्रार आपल्या जीवनात येता कामा नये. हा आठवा अध्याय. म्हणून नित्य शब्द आहे का, नित्य मरणाची आठवण पाहिजे, नित्य मरणाची आठवण पाहिजे. पापच नाही होणार महाराज, किती प्रयत्न करा, हरिपाठ ऐका, सगळं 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 करा. आणि ती माऊलींची भाषा गोड, यमाचा पाहुणा, ही चांगली भाषा आहे का? तुम्ही पाहुणे कुणाचे आहेत बोला ना? संताचे, देवाचे, यमाचे पाहुणे, काय अभिमान. आणि वर्णन खूप छान आले बरं का. हे दशरथ ज्यावेळेस शरीर सोडत होते, कौशल्याच्या मांडीवर डोकं होतं आणि जसं जसं त्यांचं मरण येत होतं त्या प्रत्येक क्षणाचं वर्णन दशरथ करतोय. दशरथ कौशल्याला सांगतोय, माझ्या पायातल्या संवेदना गेल्या. दशरथ सांगतोय, मला जवळचे माणसं ओळखू येत नाहीत, मला माझे कोण आहेत ते दिसत नाहीत. हळूहळू इंद्रिय आपला तेज कमी करत नेतात.
जवळचं कोण आहे, मला शब्द ऐकू येत नाहीत. मरण म्हणजे तुम्हाला एवढं सामान्य समजता का? म्हणून कधी जर एखादा मरणारा पुरुष असला ना, जाऊन बघा, मुलगी विचारते बाबा मला ओळखलं का? ज्या मुलीला जन्म दिलेला असतो, मुलगी विचारते, कन्फर्म करते, मला ओळखलं का? आणि त्याला ऐकू जात कान कमी झालेला आहेत, डोळे उघडे, दिसणं बंद झालेले आहेत, असं मरण येतं. ज्ञानोबारायांची याच्यावर सुद्धा खूप गोड ओव्या आहेत. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडत हा, खूप सुंदर आहे. मरण येता नाही म्हटलेले आहेत, नुसतं सूत्र बिघडत हा. ते शरीर एका लाईनीत चाललेलं आहे, ती लाईन जर बिघडली, एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता, भूताची उमटे खडाडता. एक एक भूत शरीरातून जर जायला लागलं किंवा काय व्हायला लागलं, न मरणाऱ्या माणसाने जर त्याच्याकडे पाहिलं तर तो रडायला लागतो. काय न मरतियाच्या चित्ता युगांत नो है. म्हणून मरणारी माणसं पाहत नाहीत काही काही लोक. मड पाहिलं की टेन्शन येतं त्यांना. मरणारा माणूस, आता ज्यांना प्रॅक्टिस झाली ते भाग्यवान आहेत. डॉक्टर लोक बघा असं बघतात त्याच्याकडे जसं काही मित्र होता, गेला का, हा ठीक आहे, द्या लिहून, सही करून द्या, गेला म्हणून. चेहऱ्यावर रोजच मरतात ना, त्यांनी तरी डॉक्टरनी जीवन जगावं का नाही? आणि गावात जशी बातमी कळली, दोन चार लोक येतात, वय जास्त झालं असेल तर सांगतात सोनं झालं, बरं झालं, असली मुलगी तर रडते. <clears throat> एक आळंदीला माझा मित्र होता, त्याला दोन मुली होत्या, त्यांनी दोन दिशेला दिल्या होत्या. त्याला विचारलं मी, का रे बाबा असं केलं? मला माहिती म्हणे माझे मुलं सेवा करणार नाही, ते येईपर्यंत का होईना मला सांभाळावं लागेल ना म्हणे, बदला. काय रडायला कोणीतरी पाहिजे ना. असं करण्यापेक्षा गेल्यानंतर, शरीर शांत झाल्यानंतर सुद्धा तुमची पुण्यतिथी साजरी व्हावी, याला जीवन म्हणतात महाराज. भगवान बाबांचा संकल्प नारळी सप्ताह चालू असावा आणि आज नव्वदवा नारळी सप्ताह आहेत. सत्य संकल्पाचा दाता नारायण. किती पैसा खर्च होतो, किती गाव सेवा करतं, काय काय पदार्थ मिळतात, काय माझं बोलण्याचा अर्थ वेगळा आहे. हे जीवन आहे, हा आठवा अध्याय, हा समजला पाहिजे आणि याच्याकरता श्रद्धा पाहिजे. आणि याची सुरुवात करत असताना मी तुम्हाला म्हटलं होतं, याच्या मुळात ज्ञान कमी असलं तरी चालेल, सद्बुद्धी पाहिजे.
दोन तासाचं सारांश काय आहे? सद्बुद्धी. म्हणून विचार असाल तुमच्याकडे, ज्ञान असाल. अनेक ओव्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये बरं का, खूप ओव्या आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. खूप विद्वान आहात, श्रीमंत आहात. ज्ञानोबाराय सांगतात अंतःकरण चांगलं असेल याची गॅरंटी नाही, सद्बुद्धी येणारच नाहीत आणि ती सद्बुद्धी येऊच शकत नाही. हा फार महत्वाचा विषय आहे. आणि जिथं सद्बुद्धी आली तिथं तुमचा मृत्यू दुरुस्त होतो. म्हणून मी काही काही महात्मे असे बघितलेले आहेत, ज्ञान कमी आहेत पण श्रद्धेमुळे स्वतःवर नियंत्रण आहे. श्रद्धेमुळे स्वतःवर नियंत्रण आहे, कंट्रोल आहे श्रद्धेमुळे. भरलेलं जीवन आहे आणि नियंत्रण आहे श्रद्धेमुळे. म्हणून कधी कधी शिकलेल्या लोकांना अशी शंका निर्माण होते की हा विद्वान आहे, हा हुशार आहे, हा चुकीचा का वागतो? त्यावेळेस ह्या सिद्धांत तुमच्या डोक्यापुढं आला पाहिजे. तो सगळ्या बाजूने विद्वान आहे, सगळं चांगलं आहे, सद्बुद्धीचा अभाव आहे. याच्यावर एक ओवी नाही, एक प्रकरण आहे बरं. एक ओवी नाही, याच्यावर एक प्रकरण आहे. ऐसे कैसे ज्ञानोबरायला प्रश्न आहे ज्ञानोबरायांचा. अर्जुन म्हणतो, देवा ऐसे कैसे ज्ञानियाची मती स्थिती भ्रंशे. स्थिती शब्द आहे ज्ञानी लोकांची, सद्बुद्धी नसल्यामुळं बोलतोय. स्थिती भ्रंशे, भ्रंश शब्द समजून घ्या बरं का. नासणं एकदम मराठी भाषेतला शब्द आहे. दूध, दुधाचं दही होणं चांगलं आहे, दुधाचं दही होणं परिवर्तन आहे, नासणं भ्रंश आहे. तुमचं परिवर्तन साधकात व्हावं, साधकाचं भक्तात व्हावं परिवर्तन भक्ताचं, पण माणुसकीतून भ्रष्ट होता कामा नये. आणि ही भ्रष्टपणा म्हणजे नासणं आहेत, याला भ्रंश शब्द आहेत. ऐसे कैसे ज्ञानियाची स्थिती भ्रंशे शब्द आहेत. मार्ग सांडोनी अनारसे चालत देखो, रस्ता वेगळा आहे तर दुसऱ्या बाजूने चालताना पाहिलं जातं, काय कारण आहे त्याचं? फार सुंदर शब्द आहेत. याचं मूळ कारण हेच आहे, फळाची हवा हृदयी काम झाला तयाचे घसणी दिवा ज्ञानाचा गेला, ज्ञानोबाराय सांगतात. आणि दुसरा आणि महत्वाचा शब्द आहे, हे जे मी तुम्हाला दोन तास सांगितले मृत्यूचे, ह्या विषयावर तुमची श्रद्धा पाहिजे. हा नववा अध्याय.
जे तुम्हाला मी मृत्यूचं शास्त्र सांगितलं, तंत्र सांगितलं, नवव्या अध्यायाची सुरुवातच इथून आहे. असं का होत नाही सामान्याच्या जीवनामध्ये? अश्रद्धाना पुरुषा. कशी संगती नवव्या अध्यायाची लक्षात ठेवा. आणि सगळ्यात अवघड, संक्षिप्त, सार गर्भ हा नववा अध्याय आहे. एक एक श्लोकामध्ये एक एक ग्रंथ आणि एक एक शाखा आहेत, असे श्लोक आहेत त्याचे. राजविद्या राजगुह्यम असे श्लोक आहेत. मग काय असं मरण येत नाही, का असं वाटत नाही? अश्रद्धाना पुरुषा अस्य धर्मस्य. आणि अश्रद्धा असल्यामुळं काय होतं जीवनामध्ये? काही नाही, तो पुन्हा पुन्हा त्याच पंथाला जातो. मराठी कळाली का तुम्हाला? पुन्हा पुन्हा होतो. एक चूक डबल करण्याला गाढव म्हणून म्हणून म्हणत नाहीत. गाढव फक्त एकदाच चुकतं, माणसं नाहीत. पंचतंत्रामध्ये एक सुंदर श्लोक आलेला आहे, एक कथा आहे. एक थकलेला सिंह ज्याला शिकार करता येत नव्हती. अर्थ दोन तीन पद्धतीने समजून घ्या. त्याला शिकार करता येत नाही, पण चमचे फार हुशार होते, कोल्हे. ते म्हणे, बुवा आम्ही शिकार तुमच्यापर्यंत आणतो, जवळ आल्यानंतर तरी मारा त्याला. ते म्हणे ठीक आहे. मग त्यांनी एका गाढवाला तयार केलं, कळालं का नाही? आणि त्या गाढवाचं लग्न होत नव्हतं, तो गाढवीच्या शोधामध्ये होता. पंचतंत्रामध्ये कथा आहे, नाव सांगितलं पुस्तकाचं, टेन्शन घेऊ नका. काही ठिकाणी उंट आहे, काही ठिकाणी गाढव आहेत, दोन्ही देखणे पदार्थ आहेत. दोन कोल्हे गेले त्याच्याकडे, त्याला सांगितलं, अरे अप्सरा आहे तुझ्यासाठी आम्ही निवडलेली. कोण सांगतंय असं? कोल्हे बुद्धिमान असतात, म्हणून बुद्धिमंताच्या चक्करमध्ये येऊ नका, कन्फ्युजच करणार ते तुम्हाला. काय सांगतील सांगताच येत नाहीत, त्यालाच बुद्धिमान म्हणावं. कशालाही काही करायला होतात ते. त्याला सांगितलं, अरे खूप सुंदर आहेत आणि ती प्रतीक्षेमध्ये आहेत की मला नवरा पाहिजे म्हणून, अप्सरा आहे. असं वर आता जास्त वर्णन केलंय मी, काही ज्ञानेश्वरीत करत नाहीत वगैरे वगैरे. मग आता एवढं वर्णन केलंय म्हणल्यानंतर मग त्याला जे तोंडाला पाणी आलं बिचाऱ्याला, गाढव चला म्हणे मी लवकर येतो. आता ह्याला जवळ आलं, माझा आशय समजून घ्या, जवळ आला हा आणि सिंहाने त्याच्यावर झडप घातली आणि तेवढ्यात ते गाढव पळून गेलं.
वाचलं आपल्या भाषेमध्ये, पळून गेलं. ते दोन कोल्हे होते, ते सिंहावर असे रागवले, अहो काय तुमचं म्हातारपण, कसं तरी आम्ही त्याला पकडून आणलं, हे केलं ते केलं, तुम्हाला झडप पण नाही मारता आली, काय तुमची ताकद आहे, कसले नख वगैरे वगैरे. ते म्हणे चूक झाली, आम्ही पुन्हा आणतो म्हणे. ते म्हणे आता पुन्हा कसं काय येईल? ते म्हणे ते आमचं काम आहे, तुमचं काम नाही ते. गाढव म्हटल्यानंतर पुन्हा चूक करणारच. जेवढं समजेल तेवढं तुमचं नशीब. पुन्हा गेले. आता त्याला त्याच्या अंगाला नख लागले होते सिंहाचे. बघा कशी लोक गाढव लोक असतात, नख लागलेले आहेत. ह्या दोघांनी जाऊन समजून सांगितलं त्याला, अरे ती व्याकुळ झालेली होती म्हणून आक्रमण केलं नाही म्हणे, दुसरा प्राणी वाटला म्हणे, सिंह वाटला, चुकीचं समजूत आहे म्हणे त्याची, गाढवच आहे ती, गाढवी नाही ती. पण त्याला असं वाटलं की जवळ आल्यामुळे तू पळून जाशील म्हणून तुला आली द्यायला आली आणि तिचं नख लागलं तुला, असं पटवलं त्याला. खरंच का नाही कळालं? खरंच का? असे कितीतरी संत लोक आहेत, अशा गाढवांना आजही लुटतात, ते समाप्त करतात. हे भारताचं दुर्दैव आहे महाराज. आणि त्याच्या जवळचे लोक असे असे आश्वासनं देतात, प्रचंड आश्वासनं देतात त्यांना, मोक्ष मिळेल, अमकं मिळेल, धंद्यात बरकत येईल वगैरे वगैरे. एकदा नाही झाली की पुन्हा यज्ञ करावं लागेल, पुन्हा काहीतरी अंधश्रद्धात्मक जीवन. इतकं पटवलं तो पुन्हा आला, नाही कळालं. एकदा जखम झाली ना, पुन्हा आला. यावेळेस मात्र ते म्हातारा का असे नाही, पण सिंह सावध होता, ते बरोबर त्याला फाडून काढलं. एकदा चुकतो असं नाही, एक चुका हजार वेळा आपण आपल्या जीवनामध्ये करतो, पुन्हा पुन्हा चुकतो. सद्बुद्धीचा अभाव आहे, अश्रद्धा आहे आपली संतावर. ज्ञानेश्वरीवर ज्याची श्रद्धा आहे पतनच होत नाहीत आणि असे कोल्हे जवळ येत नाहीत. नाही संत मिळाला जीवनामध्ये तरी चालेल, किमान वाईट माणसं जीवनात येऊ नयेत याच्यापासून ज्ञानेश्वरी आपलं रक्षण करते. फक्त तिच्यावर श्रद्धा असायला पाहिजे. याचा विचार आपण पुढच्या सत्रामध्ये करू.